Hello, good morning. कसे आहात सगळे? मजेत ना? तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून शारदीय नवरात्रोत्सव म्हणजेच घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. आज रोजच्यापेक्षा लवकर उठले होते. बाहेर सडा रांगोळी करून लगेच आंघोळ करून घेतली. आज मी आधी सगळी कामे बाजूला ठेवून देवपूजा करून घेतली, कारण मला लगेच घट बसवायचा होता. आमच्याकडे पहिल्यापासून घट ताटातच बसवतात.
मग मी पण ताटातच घट बसवणार होते. टोपलं काही मी आणलं नव्हतं. आधी मी ताटाला गुलाब पाणी लावून घेतलं आणि त्यामध्ये स्वस्तिक काढलं आणि मग ताटात माती भरली. नंतर बाजारातून आणलेल्या घटाला पंचरंगी धागा बांधून घेतला आणि घटाला सगळीकडे हळदी कुंकू लावून घेतले. घटामध्ये पाणी भरून हळदी कुंकू, सुपारी आणि पैसा टाकून घेतला. देवीच्या मुखवट्याला साडी घालून घेतली होती. ही तयारी मी काल रात्रीच करून ठेवली होती. ब्लाऊज पीसपासून तयार केलेली होती ही साडी. देवीचा मुखवटा मम्मी आधी नव्हत्या बसवत, पण हौस म्हणून 4 ते 5 वर्षापूर्वीपासून मी मुखवटा बसवते. यावेळी मी नवीन मुखवटा आणला होता. आधी पण माझ्याकडे एक अजून मुखवटा आहे, तो मी बसवत होते, पण यावेळेस म्हटलं नवीन काहीतरी करूया म्हणून हा मुखवटा मी कालच बाजारातून आणला. सगळी पूजा करून घेतली. अखंड दिवा पण लावून घेतला. अखंड दिवा असाच 9 दिवस चालत राहावा हीच आईच्या चरणी प्रार्थना. आज राजविकाला स्कूलला सुट्टी नव्हती, मग तिच्यासाठी टिफिनला खिचडीच बनवली, कारण मला आणि मम्मींना पण उपवास होती. मग तिच्यासाठी वेगळं काय करावं, मग तिला पण खिचडी आवडते म्हणून मग खिचडीच बनवून घेतली. आज आधी घट बसवून घेतल्यामुळे खूप उशीर झाला होता. पटपट तिचं आवरून घेतलं. तिच्या पप्पांसोबत ती स्कूलला गेली. तिच्या पप्पांना ती म्हणत होती, पप्पा मला मागे बसायचं आहे, मी मागे बसणार, तुम्ही माझे ड्रायव्हर आहे, तुम्ही पुढे बसा. तसेही खरेच आहे, प्रत्येक वडील हे आपल्या मुलीचे पर्सनल ड्रायव्हरच तर असतात. आपल्या वडिलांपेक्षा सेफ ड्रायव्हर कोणत्याच मुलीला कुठेच भेटणार नाही, कारण बापाचं आणि मुलीचं नातं असतंच तेवढं घट्ट. राजविकाचं आणि तिच्या पप्पांचंही नातं तसंच आहे. माझ्यापेक्षा तिला पप्पा जवळचे वाटतात.
येईन का मला अभ्यास करता बघ.
नंतर दुपारी मी दुर्गा सप्तशतीचा एक पाठ केला.
नाही येते मला करता. त्या ती बसवली ना, घाण होईल ना परत.
रात्रीचं रोजचं रुटीन आवरल्यानंतर राजविकाचा अभ्यास घेत होते.
पण हे कसं येईन?
अभ्यास करण्यासाठी तिला खूप पुढे पुढे करावं लागतं.
पण मी कसं करू? मला हे कधीच नाही येणार.
सगळ्या मुलांचं हेच तर असतं. अजून वय तरी काय आहे म्हणायला.
करायचंय.
खेळण्याच्या दिवसांमध्ये त्यांच्या पाठीवर एवढ्या मोठ्या पुस्तकांचं ओझं असतं.
ABCD का? A for ant, A for ant, B for banana, C for candle, F for candle, E for egg. D for doll. G for grape. H is for hen.
अभ्यास करून झाल्यावर शाळेत काय झालं ते सांगत होती मला. तिच्या फ्रेंड्ससोबत काय काय मस्ती केली ती हे रोज सांगते मला. तर असा होता माझा आजचा दिवस. बाय.